अवधूत चिंतन श्री gurudevdutta, श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो. चिंता तुला त्रास देत असेल, भीती सतावत असेल, कुणी नसेल तुझ्या संगी साथी, तरी घाबरू नकोस, काढू नकोस पळ, नको वागूस उदास, नको वागूस स्वार्थी, नको मारूस मन, मी तुझाच आहे प्रतिक्षण. आणि सगळ्यांना ठामपणे म्हण, माझे स्वामी आहेत ना. तुम्ही यावेळी हा संदेश ऐकण्यास सक्षम असाल तर याचा अर्थ देवानेच तुम्हाला निवडलेले आहे आणि हा संदेश ऐकण्यासाठी तुम्ही अत्यंत नशीबवान, भाग्यवान आहात. आजच्या या संदेशामधून देव तुम्हाला सांगू इच्छित आहे की तुमच्या प्रत्येक अश्रूसाठी देव आता स्वतः योजना तयार करत आहे. तो तुमच्या दुःखाचे आनंदात रूपांतर करेल आणि यावरती तुम्ही विश्वास ठेवा, कारण देव कधीच चुकीचे निर्णय घेत नाही. आजचा दिवस तुमचा आहे. चांगल्या विचारांनी सुरुवात करा. प्रत्येक गोष्ट सकारात्मक होईल. तुमच्या सकारात्मक ते तुम्ही स्वतः पसरवा. मित्रांनो, कधीही हार मानू नका, खचून जाऊ नका, कारण देवाने तुमच्यासाठी तयार केलेले भविष्य आणि आयुष्य खूप सुंदर आहे. फक्त हिंमत ठेवा, धैर्य ठेवा आणि पुढे चालत राहा, सत्कर्म करत राहा. जो शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल त्याचं आयुष्य रात्रीत बदललं जाईल. समर्थ स्वतः त्यांच्या इच्छा पूर्ण करतील आणि त्यांच्या सर्व अपेक्षा, स्वप्ने पूर्ण होतील. स्वतः त्यांच्या इच्छा पूर्ण केल्याशिवाय देव आता शांत बसणार नाही. बाळा, आयुष्यात काहीही कधीही सोपे नसते, पण त्याचा प्रत्यक्ष आपल्याला काहीतरी नवीन आयुष्य शिकवत असतं. त्याला तुम्ही स्वीकारा आणि पुढचा भूतकाळाबद्दल तुम्ही चिंता करू नका. ती चिंता आपण चिंता करून आलेली वेळ बदलू शकत नाही. आजवर लक्ष केंद्रित करा आणि भविष्यासाठी प्रयत्न करा. तुमची लढाई आजची जी कठीण वाटत असेल, पण देवाला माहीत आहे की तुम्ही ते जिंकण्यासाठी सक्षम आहात आणि त्या लढाईवरती विजय हा तुमचाच असेल. देवावरती विश्वास ठेवा. तुम्ही कोणालाही कमी समजू नका. कधी कधी देव छोट्या लोकांद्वारे मोठ्या गोष्टी घडवत असतो आणि देवावरती विश्वास ठेवा. विश्वास असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करायला विसरू नका. प्रत्येक रात्रीनंतरची सकाळ येणारी जी असते ती आज चांगली जरी वाटत नसेल तरी येणारी सकाळ ही खूप सुंदर असते आपल्यासाठी. काहीतरी नवीन आपल्या आयुष्यात देव घडवत असतो, त्यामुळे कधीही देवाचे तुम्ही आभार माना, कृतज्ञता व्यक्त करा. काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल.
तुमच्याकडे जे काही आहे त्याबद्दल देवाचे आभारी राहा. देव तुमच्या हातातून घेत नाही, पण तुमच्यासाठी काहीतरी चांगले तयार करत आहे. सर्व अडचणींमध्ये लपलेला आशीर्वाद शोधा. देवाने तुम्हाला तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त काहीही दिलेले नाही. तुमचं आयुष्य जसं आहे तसं तुम्ही त्याला आनंदाने स्वीकारा, कारण देव नेहमी योग्य गोष्टींचं नियोजन करतो. त्याच्या प्रत्येक योजनेत तुमच्यासाठी चांगले काहीतरी आहे. तुमचं भविष्य खूप सुंदर आहे, पण तुमच्या स्वप्नांवरती आणि मनगटावरती तुम्ही विश्वास ठेवा आणि ते साध्य करण्यासाठी प्रत्येक क्षण प्रयत्न करा, कारण देव हा प्रयत्न करणाऱ्याच्याच पाठीशी असतो. विश्वास असल्यास स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, प्रत्येक कठीण काळ तुम्हाला मजबूत बनवतो. त्यातून शिकून पुढे जावं तुमचं खरं यश आहे. जेव्हा आयुष्य खडतर वाटतं तेव्हा ते फार लक्षात ठेवा, ही फक्त परीक्षा आहे आणि तुम्ही त्यात पास होणारच आहात. होय, जर तुम्ही सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा. देव तुमच्यावरती प्रेम करतो, कारण तुम्ही देवाचे लाडके भक्त आहात. देव तुमच्यावरती विश्वास ठेवतो आणि तुमच्यावरती भरभरून प्रेम करतो, कारण तो कधीही तुमची साथ सोडत नाही. फक्त त्यावरती विश्वास ठेवा. जी गोष्ट तुम्हाला मिळाली नाही ती तुमच्यासाठी योग्यच नव्हती. जे काही तुम्हाला मिळणार आहे ते तुमच्या आयुष्यासाठी योग्य असेल. दिवस पूर्ण वाईट गेला तरी हरकत नाही, कारण उद्याचा दिवस नवीन संधी घेऊन येत आहे. त्यासाठी तुम्ही तयार राहा, सज्ज राहा. स्वतःवरती विश्वास ठेवा, कारण देवाने तुम्हाला अशा प्रकारे बनवलं आहे की तुम्ही कोणत्याही संकटांचा सामना करू शकता. जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदाने भरभरून जगा, कारण उद्या नेमकं काय होईल हे आपण ठरवू शकत नाही. आयुष्यातील संकटे तुमचं यश लांबवू शकतात, पण ते कधीही थांबवू शकत नाही. फक्त तुम्ही पुढे जा आणि चालत राहा, आपले कर्म करत राहा. ही देवाची परीक्षा आहे, ती तुम्हाला भक्कम बनवण्यासाठी येत असते. तुमचं मनोधैर्य अजिबात कमी करू नका. चांगल्या विचारांवरती लक्ष केंद्रित करा. तुमच्या मनातल्या सकारात्मकतेमुळे तुमचं भविष्य उज्ज्वल होईल. तुमच्यावर आलेली प्रत्येक परीक्षा एक दिवस तुमची प्रेरणा घडवेल. त्यासाठी थोडं धैर्य ठेवा. कधी कधी तुमचं ध्येय मिळवण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण लक्षात ठेवा, देव नेहमी योग्य वेळेत कृपा करत असतो. त्याचे आशीर्वाद त्याच्या प्रिय भक्तांना देत असतो, प्रदान करत असतो. त्यामुळे आयुष्यात आलेल्या प्रत्येक संधीचे आनंदाने स्वागत करा, कारण ती देवाने तुमच्यासाठी तयार केलेली एक विशेष भेट आहे.
तुमचं जीवन एक सुंदर प्रवाहासारखं आहे. प्रत्येक चढ उतार तुम्हाला काहीतरी नवीन शिकवत आहे. त्याचा आनंद घ्या आणि पुढे चालत राहा. तुमच्या प्रयत्नांवरती, स्वतःवरती विश्वास ठेवा. तुमचा छोटासा प्रयत्न तुम्हाला यशाच्या दिशेने एक पाऊल जवळ घेऊन जात असतो. सहमत असाल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करा. देव म्हणत असतात की बाळा, कधीही आपल्या परिस्थितीवर नाराज होऊ नका. तुमच्या भविष्याचा नकाशा आता मी आखत आहे आणि तो खूप सुंदर आहे. चांगल्या विचारांनी तुमचं आयुष्य सकारात्मकतेने भरून जाईल. जसे तुम्ही विचार कराल तसेच तुमच्या आयुष्यात घडेल. तुम्ही जे काम करत आहात ते तुम्ही मनातून करत राहा. तुमच्या पाठीमागे देव नेहमी आहे बाळा. देव नेहमी मेहनती लोकांना आशीर्वाद देत असतो. तुमचं स्वप्न मोठे ठेवा, कारण ती तुमच्या यशाचा दरवाजा उघडण्यासाठी येतात. फक्त तुम्ही थांबू नका. कधी स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करू नका. तुमचं जीवन हे अद्वितीय आहे आणि देवाने ते खास तुमच्यासाठी बनवलं आहे. प्रत्येक सकाळ नवीन संधी घेऊन येत आहे. आनंदाने दिवसाची सुरुवात करा. प्रत्येक गोष्ट तुमच्या बाजूने घडेल. देव तुमच्या स्वप्नांपेक्षा मोठं काहीतरी तुमच्यासाठी तयार करत आहे. फक्त त्यावरती विश्वास ठेवा आणि शांत राहा, कारण यश कधीच एका रात्रीत मिळत नाही. ते मेहनत, संयम आणि सकारात्मकतेनेच हासिल करता येतं. तुमचं मन शांत ठेवा, कारण शांत मनाने घेतलेले निर्णय नेहमीच योग्य ठरतात. त्यामुळे बाळा, देवावरती विश्वास ठेवा. देव कधीही आपली साथ सोडत नाही. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.